नमस्कार नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? बरे आहात ना? तर मी तुमचा लाडका कलाकार संतोष रामचंद्र तेली, Omi Production या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत, मनपूर्वक स्वागत. जसं आजवर तुम्ही Omi Production या यूट्यूब चॅनलवरती प्रेम करत आला आहात, BTS, काही कॉमेडी व्हिडिओज, बरंच काय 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 मी टाकत असतो आणि तुम्ही बघत असता, मला खूप छान रिस्पॉन्स देत असता, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, आज yed lagal premach star प्रवाहाची जी मालिका आहे याचा आज BTS एवढं सुंदर तुम्हाला बघायला मिळणार आहे. एक जबरदस्त सिक्वेन्स येतोय, पॉवरफुल. हा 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 हा, क्या बात आहे, जबरदस्त तलवारबाजी. हे बघा, हे आमचे स्पॉट दादा समीर दादा आहेत आणि खूप आमची सेवा करत असतात, नेहमी कलाकारांची सगळ्या काळजी घेत असतात. हे आमचे मित्र आहेत सगळे. आकाश आहे, हा विलन आहे, विलनचं काम करतो. असे सगळे कलाकार आहेत आपले. shantanu moghe दादा आज मंजिरीच्या भावाचा रोल करतात. हे आमचे असोसिएट आहेत. हा आमचे सगळे yed lagal premach soul प्रोडक्शनचे सगळे मित्रमंडळी आहेत आणि खूप छान पद्धतीने बघा रिहर्सल चालू आहे. जबरदस्त मजा येणार आहे या BTS तुम्हाला पाहायला. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे चांगले चांगले व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. नवीन नवीन सिरियलच्या नवीन नवीन काही गोष्टी तुम्हाला शिकायला मिळत असतात, BTS behand the seen पाहायला मिळत असतात. तर हे बघा, हे shantanu moghe आणि ते फायटर आपले रिहर्सल करत आहेत. मगाशी होते ते ब्ल्यू शर्टवाले, ते डिरेक्टर आहेत या फायटिंग सीनचे. आणि आमचे ग्रेट डिरेक्टर या मालिकेचे aniket kolpe खूप जबरदस्त सीन बसवतात, खूप छान शूटिंग करतात आणि सगळ्या कलाकारांना खूप समजून घेतात, समजावून सांगतात. तेव्हा हे सगळी मेहनत आपण बघतोय ना, ही फळाला येते मित्रांनो. आणि हे बघा, हे डिफिकल्ट मंजिरी, हे नाना इकडे बसलेले आहे, जीजी मस्तपैकी इकडे गप्पा मारते, रिहर्सल तिकडे चालू आहे. हे बघा, हा हे डिरेक्टरबरोबर दादाजी. खूप मेहनत असते मित्रांनो. आपण टीव्हीवरती 22 मिनिटाचा एपिसोड बघतो, याच्या मागे एवढी मेहनत असते. काय काय कलाकारांनी किती मेहनत करावी, प्रोडक्शनने किती करावी, तेवढी कमीच असते. मेहनत तर करावीच लागते. आता हे बघा, हे इकडून ज्युनियर आर्टिस्ट सगळे येतात जे लागणारे सीनमध्ये. आता सगळ्यांना तिकडे सेटअप बसवत आहेत पुरा सीन बसवण्यासाठी सगळा. आता मस्तपैकी सगळे रेडी होणार आहेत. तुम्हाला हा मस्त BTS बघायला एवढा मजा येणार आहे. तर मित्रांनो, खरंच इंडस्ट्रीतल्या मित्रांना तर पाठवाच, तुमच्या सगळ्या आप्तेष्टांना, तुमच्या पाहुणे मंडळींना सगळा हा व्हिडिओ शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आजवर खरंच तुम्ही omi production या यूट्यूब चॅनलला न सांगता सबस्क्राईब करता, न बोलता शेअर करता, हे माझं भाग्य मी म्हणेन. आणि खरंच हा बघा आता हा राया आलेला आहे, आत्ता तर जलवा होणारच. रायाचा वार म्हणजे <laughs> काय काय डायलॉग सुंदर सुंदर असतात रायाचे. आणि राया एवढं सुंदर काम करतो, एवढा जबरदस्त कलाकार आहे, डाऊन टू अर्थ आहे. कोणी आला तर अगदी त्याच्याशी छानपैकी गप्पा मारतो, जसं काय अगोदरपासून ओळख आहे, एवढा सुंदर कलाकार आहे. हे बघा आमचे ग्रेट डिरेक्टर अनिकेत दादा कोळपे आता सीन बसवणार आहेत. आज सीनची रिहर्सल झालेली आहे जवळजवळ. हे बघा इकडे डिरेक्टरचा सेटअप बसलेला आहे पुरा मॉनिटरचा मस्तपैकी. आता सीन तुम्हाला पाहायला मिळणार आहे टीव्हीवरती, तो आतुरतेने तुम्ही एपिसोड. हा हे बघा, हे आमचे मेन <laughs> स्पॉट दादा, आमचे सगळ्यांचे इन्चार्ज आहे स्पॉट दादा सुदेश दादा. हा दाईबाई आहे हा सगळा. आता या तलवारी वगैरे बनवल्यात त्या दाईने बनवलेल्या आहेत, खूप छान बनवतात ते. एवढं असं खरोखरच तलवार आहे ते असं वाटतंय, पण त्यांनी एवढी मेहनत बनवून त्या तलवारी बनवल्या आहेत. कधी काही लागू नये अशा त्या बोथट धारेच्या अशा हे साधे बनवलेले आहेत या तलवारी तुम्ही ज्या बघताय, ज्या आपल्याला स्क्रीनवरती असं वाटतं की अरे खरोखरच्या तलवारी आहेत. <laughs> तर हे काय आहे, मनोरंजन क्षेत्र आहे, काही खरं होत नसतं, सगळं खोटं खोटं असतं. आणि आपण TV, मालिका, चित्रपट हे बघतो, हे मनोरंजनात्मक सगळं असतं आणि मनोरंजनाच आहे असं समजून आपण हे आपल्या निजी जीवनाच्या काही गोष्टी असं वाटतं की अरे ना हे माझ्या जीवनात घडलं होतं, अरे माझ्या जीवनात असं झालं होतं, ही गोष्ट माझ्याशी झाली किंवा होणार झाली तर, असे अनेक प्रश्न आपल्याला उद्भवत असतात. हे बघा आता हे रायाची आणि शंतनू दादाची रिहर्सल सुरू आहे. अगदी टेक होण्याच्या अगोदरचा क्षण आहे हा. हे बघा हे कसं तलवारबाजी करून समजा चुकून काही म्हणजे ह्या सीनमध्ये काही होऊ शकतं, त्यामुळे खूप अलर्ट राहावं लागतं, खूप छान काळजी घ्यावी लागते, तेव्हा या सगळ्या गोष्टी होतात. खूप खूप मेहनत आहे मित्रांनो, खूप मेहनत आहे. एवढं सोपं नाही आहे ॲक्टिंग आणि ॲक्टिंग करणं. तुम्ही रोज बघता 22 मिनिटाचा एपिसोड टीव्हीवर, पण त्याच्या मागची जी मेहनत आहे ही मी तुम्हाला दाखवतोय, बघा. आणि खरंच कलाकारांसाठी म्हणून, या मेहनतीसाठी म्हणून तुम्ही एक लाईक आणि कमेंट्स नक्की करा. या कलाकारांचं काम तुम्हाला कसं वाटतंय, काय वाटलं. आता बघा, ही जय आणि आपली लाडकी <laughs> लावणी साम्राज्ञी जी आमच्या सिरियलमध्ये निक्कीचा विलनचं काम करते, माधुरी पवार, खूप छान काम करतात त्या, खूप छान ॲक्ट्रेस आहेत त्या आणि सुंदर अभिनय खूप भारी करतात. तुम्ही बघतच असाल मालिका. तर हा एक सीन अलग आहे, ही BTS अलग आहे. ही एक म्हणजे रायाला गोळी लागली होती नाही का, मध्ये मागे एपिसोड झाला आहे तो, पण मी BTS टाकायला राहून गेलो होतो, तर हे आत्ता टाकतोय मी. हे सीन रिटेक किती वेळा करावे लागतात, मग ते गाडीत बसायचं आहे, ती गाडी आता पुढे जाणार, मग ते स्पॉटला जाणार, मग तिकडे रायाची वाट बघत राहणार, मग रायाला गोळी घालतात हे लोक. रायाला संपवायचं असतं यांना, पण राया काय हिरो आहे, शेवटी हिरो काय कधी संपतच नसतो, शेवटी हा विलनचाच हा होत असतो, नाश होत असतो ऑलवेज, आणि वाईट शक्तीचाच नेहमी नाश होत असतो. त्यामुळे शाश्वत असं काय नाही आहे. आणि ही सिरियल असल्यामुळे काय आहे, आपण मनोरंजनात्मकच हे घ्यायचं आहे, काय सिरियसली घ्यायचं नसतं, एक एंटरटेनमेंट म्हणून आपण बघायचं असतं. पण या अशा BTS बनवायला मित्रांनो मला खूप आवडतं आणि खरंच मी प्रोडक्शनचे आभार मानेन की डिरेक्टरचे आभार मानेन की सगळ्यांनी मला हे शूटिंग करायला देतात, हे शूटिंग करण्यासाठी अलाउड करतात की BTS बनवण्यासाठी. आमचे काही तिकडचे EP किंवा कोणाला हवे असतील सीन तर ते विचारतात, अरे या तेलीने व्हिडिओ बनवला आहे, अरे त्याच्याकडे BTS मिळेल का किंवा त्याच्याकडे ते आहे ना. मग कधी कधी सीन लागतात चॅनलला, कधी कधी काही राहून गेलेलं असतं, काही कंटिन्युटी तुटलेली असते किंवा काही कंटिन्युटीचा फायदा होतो, अरे या टायमाला हे घातलं होतं, काय कॉस्ट्यूम होते, काय राहिले का, हे बघण्यासाठी मग असं जे शूट करतात ना हे कामाला येतं. फक्त BTS म्हणून त्याचा वापर नाही होत, खूप काही फायदे होतात याचे, अनेक फायदे आहेत शूटिंग करण्याचे, जे शूट करतानाचे behand the seen आपण टिपतो आपल्या कॅमेऱ्यामध्ये. तर हे करता बघा, आता गेली बस, बस नाही सॉरी <laughs> ही व्हॅन आहे, या व्हॅनमधून ते चाललेले आहेत आणि मस्त बंदुकीचा हा सीन आहे, ठापठापवाला सीन आहे, जबरदस्त मजा येणार आहे. ते एपिसोड हा झालेला आहे. फक्त आत्ता जो अगोदरचा मी जे तुम्हाला BTS टाकलेत ना अगोदरच्या सीनमध्ये, जे तलवारबाजीचे वगैरे दोघांची फाईट होणार आहे, ते मस्त मजा येणार आहे एकदम तो एपिसोड बघायला. तर मी थोडं लेट फास्ट टाकतो कारण टेलिकास्टशिवाय मी हा BTS टाकू शकत नाही. तर मित्रांनो अगोदर तुम्हाला हा एपिसोड बघावा लागेल, त्याच्यानंतर ही एपिसोड बघितल्याच्यानंतर किती मेहनत आहे, यामागे किती मेहनत करावी लागते हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो खरंच तुम्हाला पुन्हा एकदा मी सांगेन, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.